क्रांतीज्योती सावित्रीबाईंचा जिल्हा म्हणजे आमचा सातारा जिल्हा. आज तीन जानेवारी म्हणजेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. मग आम्ही सगळ्याजणी निघालो नायगावला त्यांच्या जन्मठिकाणी. माझ्याबरोबर माझ्या सगळ्या सख्या. आदरणीय सावित्रीबाईंचं जे स्मारक उभारले तोच हा त्यांचा जन्मघर असलेला वाडा आता आपण पाहणार आहोत. प्रत्येकाने भेट द्यावी असं हे सुंदर असं स्मारक, प्रत्येक स्त्रीचं ते तीर्थस्थानच आहे. आम्हीही तिथे गेलो, दर्शन घेतले, खूप छान वाटलं, मन प्रसन्न झालं. आज स्त्री जीवनाचं कृतार्थ झाल्यासारखं समाधान तिथं वाटत वाटत होतं. खूप छान फुलांची रांगोळी. हे पहा, आपल्या क्रांतीज्योती सावित्रीबाईंचं म्हणजे आपल्या लाडक्या साऊचं हे जन्मघर बरं का. याच ठिकाणी त्यांचा जन्म झाला. अतिशय सुंदर व्यवस्थित सारवून ठेवलेले हे घर. बालिका दिन असल्यामुळं तिथे सजावटही खूप छान केलेली होती. त्यांचं हे स्वयंपाकघर, त्यांची जुनी भांडी सगळं इथं अतिशय छानरित्या जपून ठेवलेलं आहे. अतिशय सुंदर असं हे त्यांचं घर मातीचं. आणि इथे त्यांच्या जीवनातील काही क्षणचित्र फ्रेम स्वरूपात लावलेले आहेत. त्यांची काव्यफुले कविता संग्रहातील काव्य तिथे लावलेले आहेत. अतिशय सुंदर असं हे त्यांचं घर जपून ठेवलेलं आहे. त्यांचं जातं धान्य ठेवण्याची जागा बघा किती सुंदर दाखवलेली आहे ही. आणि आम्ही सगळ्यांनी दर्शन घेऊन त्यांच्या स्मारकालाही समोर शिल्पसृष्टीला भेट दिली. अतिशय सुंदर असं हे त्यांच्या घराच्या समोरच स्मारक बांधलेलं आहे. सगळी माहिती देणारी क्षणचित्र त्या वाड्यात लावलेली होती. लगबग सुरू होती कार्यक्रमाची, पालखी सोहळा निघालेला होता आणि आम्हीही त्यात सहभागी झालो. आणि <clears throat> आपली राज्य गोमाता हीही तिथे ठेवलेली होती, तिचंही आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं. अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम आज आम्ही याची देही याची डोळा पाहत होतो. यानंतर यानंतर जिथे भव्य सभामंडप उभारला होता त्या ठिकाणी आम्ही कवी संमेलनाला पोहोच झालो. आमच्यासोबत माध्यमिकच्या शिक्षणाधिकारी कोळेकर मॅडमच होत्या. सर्वांनी छान छान कविता सावित्रीबाई फुलेंवर सादर केल्या.
केंद्रशाळा कुडाळ, तालुका जावलीची विद्यार्थिनी आणि सावित्रीबाईंची लेक. माझ्या कवितेचे शीर्षक आहे सावित्रीची यशोगाथा. साताऱ्याच्या पुण्यभूमीमध्ये साताऱ्याच्या पुण्यभूमीमध्ये रुजल्या ज्योतिबांच्या आशा. साताऱ्याच्या पुण्यभूमीमध्ये रुजल्या ज्योतिबांच्या आशा. छाती ठोकून सांगते लेकी आम्ही सावित्रीच्या. छाती ठोकून सांगते की लेकी आम्ही सावित्रीच्या. सावित्रीबाईंनी सुरू केले आपले पवित्र कार्य. सावित्रीबाईंनी सुरू केले आपले पवित्र कार्य. स्त्री शिक्षणाचेच ठेवले होते सावित्रींनी ध्येय. स्त्री शिक्षणाचेच ठेवले होते सावित्रींनी ध्येय. पुण्यातील बुधवार पेठेत काढली मुलींसाठी शाळा पहिली पुण्यातील बुधवार पेठेत काढली मुलींसाठी शाळा पहिली. हीच स्त्री शिक्षणाची पहिली मुहूर्तमेढ ठरली. हीच स्त्री शिक्षणाची पहिली मुहूर्तपेढ ठरली. सावित्रींच्या विचारांपुढे टेकविते मी माथा. सावित्रींच्या विचारांपुढे टेकविते मी माथा. ज्ञानज्योती क्रांतीज्योतींची ही पुण्य यशोगाथा. ज्ञानज्योती क्रांतीज्योतींची ही पुण्य यशोगाथा. धन्यवाद.
या कार्यक्रमाला आवर्जून प्रसिद्ध कवी हनुमंत चांदुगडेही होते. वर्षाही मला या कार्यक्रमात भेटली. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचंही या कार्यक्रमाला जोरदार आगमन झालं. सर्वांनी टाळ्या वाजवून अतिशय जोरदार त्यांचं स्वागत केलं आणि या कार्यक्रमाला छानशी सुरुवात झाली. आदरणीय मुख्यमंत्री यांचं भाषण आता आपण थोडक्यात ऐकूया. यानंतर साहेबांचं आगमन झाल्यानंतर सर्वांचा स्वागत सत्कार सातारा जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत नायगाव यांच्या वतीनं या व्यासपीठावर आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी आवर्जून खूप मंत्री उपस्थित होते. सातारा जिल्ह्यातील सर्व आमदारही उपस्थित होते. अतिशय सर्वांच्या अभिमानाची गोष्ट ही म्हणजे ही सावित्रीबाई फुले जयंती. आम्ही अभिमानाने सांगतो की आम्ही या सातारा जिल्ह्यातच जन्म घेतला आणि एक शिक्षिका म्हणून या सातारा जिल्ह्यातच कार्यरत आहोत. आमचा अभिमान स्वाभिमान म्हणजेच जय ज्योती जय सावित्री. सर्वांचा स्वागत सोहळा अतिशय आनंदात या व्यासपीठावर संपन्न झाला आणि आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी सर्वांना छान असं मार्गदर्शन केलं.
शंभूराजजी देसाई, छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, सन्माननीय जयकुमारजी गोरे, सन्माननीय मकरंद जाधव पाटील, सन्माननीय अदितीताई तटकरे, आमचे सहकारी आमदार अतुल बाबा भोसले, मनोजजी घोरपडे, सचिनजी पाटील, मनोजजी कायंदे, रणजित सिंह नाईक निंबाळकर, धैर्यशीलजी कदम, पुरुषोत्तमजी जाधव, मदनदादा भोसले, या ठिकाणी उपस्थित विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस अधीक्षक, मंचावरील सर्व मान्यवर, या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित सावित्री आईंचा वारसा सांगणाऱ्या सर्व सावित्रीच्या लेकी, आमच्या लाडक्या बहिणी आणि उपस्थित सर्व माझ्या भावांनो, आज मला अतिशय मनापासून समाधान आहे की क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णव्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करण्याकरता ज्या मातीने त्यांना घडवलं त्या मातीचं दर्शन घेण्याकरता या ठिकाणी येण्याची संधी मला मिळाली आणि खऱ्या अर्थानं एक वेगळी ऊर्जा या मातीने मला देखील दिली आणि म्हणून नायगावच्या या मातीला देखील या ठिकाणी मी प्रणाम करतो, या मातीसमोरही नतमस्तक होतो. आमच्या सरपंच ताईंनी प्रस्तावना केली आणि ताईंनी प्रस्तावना करत असताना काही अपेक्षा देखील व्यक्त केल्या. ज्या अपेक्षा त्यांनी व्यक्त केल्या, माझ्या मनात होतं की जयकुमार भाऊंना सांगावं की तुम्ही या विभागाचे मंत्री आहात, त्यामुळे आता ताईंच्या अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. पण मी सांगायच्या आधीच जयकुमार भाऊंनी माझ्या मनातलं ओळखलं आणि या ठिकाणी सांगितलं की आमच्या सरपंच ताईंना पुढच्या कार्यक्रमामध्ये या मागण्या कराव्या लागणार नाहीत, त्या मागण्या निश्चितपणे या ठिकाणी पूर्ण होतील. खरं तर भुजबळ साहेबांनी नायगावच्या या विकासाचा इतिहास सांगितला. दुर्दैवाने इतकं महत्वाचं पवित्र स्थान हे दुर्लक्षित राहिलं होतं, कुठेतरी खंडित होत होतं आणि भुजबळ साहेबांच्या ते लक्षात आल्यानंतर त्याचं पुनर्निर्माण झालं पाहिजे, रिस्टोरेशन झालं पाहिजे, हा प्रयत्न त्यांनी सुरू केला. आणि भुजबळ साहेब, तुम्ही शेर म्हटला म्हणून मी शेर म्हणतो तुमच्याकरता, मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल मगर लोग आते गए कारवा बनता गया. अशा प्रकारे जे काम तुम्ही सुरू केलं त्याच्यानंतर हळूहळू कारवा बनायला लागला आणि काम पुढे जायला लागलं. आज एक चांगलं स्वरूप हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पण मी तुमचं याकरता अभिनंदन करेन की तुम्ही हे ओळखलं की या ठिकाणी प्रेरणास्थळी तयार झाली पाहिजे आणि त्याची सुरुवात तुम्ही केली, याबद्दल निश्चितपणे मी तुमचं देखील मनापासून अभिनंदन करतो. आज खरं तर आता या कामाला काही अडचणच उरलेली नाही. याचं कारण एक ग्रामविकास मंत्री, दुसरे पीडब्ल्यूडीचे मंत्री, तिसरे पर्यटनाचे मंत्री आणि बाकी काय लागलं तर मदत आणि पुनर्वसन मंत्री. चार चार मंत्री. ठीक आहे, काय दाखवू द्या, दाखवू द्या, हा दाखवा दाखवा, दाखवून द्या, दाखवून द्या. हो ठीक आहे, ठीक आहे, चालेल, बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही नंतर मला भेटा, या, त्यांना घेऊन या, मला भेटायला घेऊन या, त्यांची काही व्यथा असेल ऐकून घेऊ, या घेऊन या मला. त्यामुळे चार चार मंत्री आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. हो या या, अरे घेऊन या ताई, त्यांना शांतपणे घेऊन या, या, काही काही करत नाही, कोणी काही करत नाही, घेऊन या, काही त्यांची व्यथा घेऊन या, घेऊन या, घेऊन या. तर आता चार चार काही काय नाही, आपले ताई आहेत, त्यांचं काहीतरी निवेदन आहे, ठीक आहे. त्यामुळे चार मंत्री दिलेले असल्यामुळे मला वाटत नाही की आता इथल्या विकासाला काही अडचण येईल, पण निश्चितपणे या विकासाकरता ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता आहे ते पूर्ण केल्याशिवाय आपलं सरकार थांबणार नाही, हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. या देशावर आणि या महाराष्ट्रावर खऱ्या अर्थानं या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचे जे उपकार आहेत हे आपण कधी विसरू शकत नाही. ज्या काळामध्ये समाजाने सामान्य माणसाला जगण्याचा अधिकार नाकारला आणि स्त्रियांना जनावरांपेक्षाही वाईट वागणूक मिळेल, एखादी वस्तू आणि स्त्री याच्यामध्ये कुठलंही अंतर नाही, अशा प्रकारची समाजाची अवस्था तयार झाली होती. समाज रसातळाला चालला होता, हा समाज संपला असता अशा अवस्थेमध्ये समाज होता. त्यावेळी खऱ्या अर्थानं या समाजामध्ये विषमता दूर करून समतेचं बीजारोपण झालं पाहिजे आणि समाजातल्या स्त्रियांना जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे, याची मुहूर्तमेढ जर कोणी केली असेल तर ती महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंनी त्या काळामध्ये केली. आज आपल्याला सोपं वाटतंय, पण आपण जेव्हा इतिहासात पाहतो, ज्या प्रकारचा विरोध, ज्या प्रकारचा उपहास हा सावित्रीबाईंना त्या काळामध्ये सहन करावा लागला, शिवाशाप सहन करावे लागले, त्या ठिकाणी शेणाचे दगडाचे गोळे सहन करावे लागले, अतिशय वाईट वागणूक सहन करावी लागली, पण त्यांच्या मनामध्ये एकच संकल्पना होती की माझ्या स्त्रियांना मी या अवस्थेमध्ये जगू देणार नाही. कारण त्यांच्या मनात हे पक्क होतं की शिक्षणाचा अभाव यामुळे समाज गुलामगिरीकडे चाललेला आहे आणि या गुलामीतनं आणि गुलामगिरीच्या मानसिकतेतनं स्त्रियांना आणि समाजाला बाहेर काढायचं असेल तर मला शिक्षण त्यांच्यामध्ये रुजवावं लागेल. आणि महात्मा ज्योतिबा फुले हे हिमालयासारखे त्यांच्या पाठीशी उभे होते आणि त्यातनं खऱ्या अर्थानं स्त्री शिक्षणाचा विषय असेल किंवा विधवांच्या पुनर्विवाहाचा विषय असेल, केशवपनाची वाईट प्रथा बंद करण्याचा विषय असेल, ज्या ज्या प्रथा महिलांना महिला म्हणून जगण्याकरता त्या ठिकाणी थांबत होत्या त्या सगळ्या प्रथांच्या विरुद्ध क्रांतीची ज्योती त्यांनी पेटवली आणि समाजामध्ये परिवर्तन करून दाखवलं. खरं म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले तर युगप्रवर्तक होते, ते द्रष्टे होते. त्यांच्या जीवनामध्ये जे जे काही त्यांनी केलं, जे लिहिलं, जे सांगितलं, जे करून दाखवलं, सगळ्या गोष्टी उत्तमच केल्या. पण हे सगळं करत असताना एक गोष्ट जी त्यांच्याकडनं शिकण्यासारखी आहे, ज्यावेळी त्यांना विचारलं की आपण सावित्रीबाईंच्या मागे उभा होतात म्हणून सावित्रीबाई हे करू शकल्या, त्यावेळी महात्मा ज्योतिबा फुले म्हणाले हे खरं नाही आहे. अनेक चळवळी अशा आहेत की ज्या चळवळींमध्ये सावित्रीबाई माझ्या पुढे होत्या, त्यांच्या पाठीशी मी होतो, त्यांच्यामुळे त्या चळवळी मी करू शकलो. किंबहुना माझंही नेतृत्व त्या चळवळीमध्ये हे सावित्रीबाईंनी केलं हे सांगण्याचं धारिष्ट देखील महात्मा ज्योतिबा फुलेंमध्ये होतं. आणि म्हणूनच यांचं जे चरित्र आहे ते आपल्याला प्रेरणा देणार आहे. आज खरं म्हणजे कोणीही एका भाषणामध्ये, एका कार्यक्रमामध्ये त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव करू शकत नाही, पण जी थोर माणसं असतात, जी युगप्रवर्तक असतात, त्यांचं कार्य कधी संपत नसतं. ते त्या त्या काळानुसार ते कार्य लोकांमध्ये रुजवत राहायचं असतं. आणि म्हणूनच आज आपण ज्यावेळेस स्मारक बनवण्याचा निर्णय करतो, स्मारक हा केवळ पुतळ्यापुरतं मर्यादित नाही आहे. पुतळे तर आपण अनेक करतो, त्या पुतळ्यांवर जाऊन आपण त्यांचं स्मरण देखील करतो, पण स्मारक पुतळ्यांसोबत विचारांचं देखील झालं पाहिजे. आणि म्हणून जी संकल्पना या ठिकाणी मांडण्यात आली, आमच्या सरपंच ताईंनी सांगितलं, जयकुमार भाऊंनी सांगितलं, भुजबळ साहेबांनी सांगितलं, सगळ्या आपल्या मंत्र्यांनी सांगितलं, मागच्या काळामध्ये आमचे सहकारी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी या ठिकाणी आले होते आणि त्यांनी आम्ही या ठिकाणी स्मारक करू अशी घोषणा केली होती. त्या निमित्ताने आता आराखडा तयार झाला. या आराखड्याचं सादरीकरण आत्ताच आमच्या पुढे झालेलं आहे आणि मी आपल्याला या निमित्ताने शब्द देतो की निश्चितपणे हे जे स्मारक आपल्याला करायचं आहे, जे केवळ त्यांच्या प्रतिमेपुरतं मर्यादित नाही, त्यांचा विचार रुजवून स्वयंपूर्ण महिला तयार करायच्या, आपल्या पायावर उभ्या राहणाऱ्या महिला तयार करायच्या, अशा प्रकारचं जे स्मारक आहे ते या ठिकाणी आम्ही पूर्ण करून दाखवू. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर बघा, बरोबर पाच वर्षाने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंची द्विशताब्दी सुरू होईल. त्या द्विशताब्दीपूर्वी हे स्मारक तयार ठेवलं पाहिजे. जिल्हाधिकारी, तुम्हाला मी जबाबदारी देतो, यातलं पहिलं काम जमिनीचं अधिग्रहण करणं. ही दहा एकर जमीन अधिग्रहित करण्याकरता तात्काळ कारवाई सुरू करा. त्याला जे काही पैसे लागतील ते तात्काळ आम्ही देऊ. मी असेल, शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, याकरता पैशाची कमतरता आम्ही कुठेही पडू देणार नाही. त्यामुळे त्याची सुरुवात पहिल्यांदा तिथनं करा. बघा, पाच वर्षांनी दोन गोष्टी होणार. एकीकडे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची द्विशताब्दी सुरू होणार आणि त्याच वेळी देशाच्या लोकसभेमध्ये आणि देशाच्या विधानसभेमध्ये महिला लोकप्रतिनिधींना आरक्षण मिळाल्यामुळे तेहतीस टक्के महिला या खासदार होतील आणि या आमदार देखील होतील. त्यामुळे हळूहळू सावित्री आईंच्या नेतृत्वामध्ये आपल्या देशातही महिला राज्य येण्याकडे आपण सगळे वाटचाल करतो, याबद्दल मला अतिशय आनंद आहे. आज आपण महाज्योतीच्या माध्यमातून अनेक योजना सुरू केल्या आणि मला अतिशय आनंद आहे. आताच आम्ही महाज्योतीच्या स्टॉलवर आमच्या एका मुलीचं त्या ठिकाणी स्वागत केलं. महाज्योतीच्या माध्यमातून प्रशिक्षण घेऊन एम पी एस सी मध्ये पहिल्या क्रमांकाने ती पास झाली. तिचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सरकारने एकीकडे महिलांकरता, मुलींकरता मोफत शिक्षणाची योजना सुरू केली, लाडकी बहीणसारखी योजना सुरू केली, वेगवेगळ्या प्रकारे आमच्या महिलांना त्या ठिकाणी सक्षम करण्याकरता देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी लखपती दिदी ही एक संकल्पना मांडली आहे. महाराष्ट्रामध्ये पहिल्या टप्प्यात अकरा लाख झाल्या, आता पंधरा लाख झाल्या आहेत. पुढच्या दोन ते तीन वर्षामध्ये पन्नास लाख आमच्या बहिणींना आम्हाला लखपती दिदी त्या ठिकाणी बनवायचं आहे. लखपती दिदी म्हणजे एकदा लाख रुपये कमवले असं नाही, दर वर्षाला जी एक लाखापेक्षा जास्त रुपये कमावते स्वतःच्या भरोशावर तिला लखपती दिदी म्हणतो. अशा प्रकारच्या अनेक लखपती दिदी आपल्याला या ठिकाणी घडवायच्या आहेत. आणि म्हणून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचं जे जिवंत स्मारक आहे ते म्हणजे एक सक्षम अशा प्रकारचं आमच्याकडच्या महिला, आमच्या मुली या समाजात वावरताना आपल्याला जेव्हा पाहायला मिळतील त्याच वेळी आपण क्रांती ज्योतींचं स्वप्न पूर्ण केलं आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि म्हणून आज या निमित्ताने मी आपल्याला आश्वस्त करतो की हे स्वप्न पूर्ण करण्याकरता आपण भुजबळ साहेब भिडेवाड्याचा उल्लेख केला, आता त्यातल्या सगळ्या अडचणी संपल्या आहेत, पंतप्रधानांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन झालंय, तिथे त्यांचं जे घर आहे ते घर आणि असं एक एकत्रित स्मारक करावं, निश्चितपणे त्याचाही विचार करून त्याचाही आराखडा आपण तयार करू. आणि अरणच्या संदर्भात आपण सावे साहेब त्याचा आराखडा तयार केलेलाच आहे, त्याला अवर्ग तर आपण ऑलरेडी दिलेला आहे, आता त्याचाही पाठपुरावा करून अरणमध्ये देखील आपल्याला ज्या काही सोयी करायच्या आहेत त्या निश्चितपणे आपण करू. आणि मी विश्वास देतो की आपला समाज, आपलं राज्य आणि आम्ही सगळे महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांनी जो सन्मार्ग दाखवलेला आहे, जो समतेचा मार्ग दाखवलेला आहे, त्या मार्गाने चालत समाजातल्या शेवटच्या माणसाचा विकास होतपर्यंत सातत्याने काम करू, एवढंच बोलतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती. धन्यवाद.
धन्यवाद. लाईक अँड सबस्क्राईब करा.